ये ये क्या बात है. पत्थर कोट मध्ये उठले आकाशात. ये आवाज आवाज. हॅलो. सर्वप्रथम सर्व रसिक जनांना माझा दुसऱ्या बारीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आता योगेश बुवांची बारी. हा, योगेश बुवा जेवढं काय पहिल्यापासून बोललेले आहेत सगळं अगदी व्यवस्थित लिहून घेतलेलं आहे. हा, काही काळजी करू नका. दुसरी बारी, दुसऱ्या बारीत नाही जर या बुवांचा मी माज मोडला ना, हा तर बघा आधीच काय सांगायचं आहे. शक्ती shaktitura तो अवघड घाट आहे, समजू नको वेडा ही भूमी सपाट आहे. प्रत्येकांची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखल.
नको योगेश बुवा, या वैदेही शेलारशी तुझी गाठ आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच बुवांना काय सांगायचंय, अरे सांभाळ घसरल पायर, वय तुझं धोक्याचं हायर. योगेश बुवा, योगेश बुवांचं वय झालंय. हा, सांभाळ घसरल पायर, वय तुझं धोक्याचं हायर. आणि म्हणून पहिल्यांदाच काय सांगायचंय, चढवणी शक्तीचा साज, बघा बारीला आले मी आज. चढवणी शक्तीचा साज, बघा बारीला आले मी आज. या योगेश बुवांची, या योगेश बुवांचा दुसऱ्या बारीत, या योगेश बुवांचा दुसऱ्या बारीत मोडणार आहे नमाज. या योगेश बुवांचा दुसऱ्या बारीत मोडणार आहे नमाज. हे चढवणी शक्तीचा साज, बघा बारीला आले मी आज. चढवणी शक्तीचा साज, बघा बारीला आले मी आज. या योगेश बुवांचा दुसऱ्या बारीत मोडणार आहे मी माझ. या योगेश बुवांचा दुसऱ्या बारीत मोडणार आहे मी माझ. हा, आणि दुसरं काय म्हणायचंय, या योगेश बुवांची दुसऱ्या बारीत मोडणार आहे मी खाज. हा बघा, त्याचप्रमाणे
कोण मध्ये आलं की सांगा लगेच मला.
बँजो मास्टर आमचे प्रणितदादा मोहिते उर्फ दोदो यांचे गुरु सचिन दादा टेटवील, सचिन दादा टेटविलकर यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा करते. हा, आता बुवा, बुवा कुठल्या धुंदीत आलेले काय माहित नाही. हा, कुठल्या धुंदीत म्हणजे दुसरी कुठली नाही, दुसरी कुठली धुंदी बोलायची नाहीये. तर बुवानी, बुवानी आता बुवांना मी पहिला मानाचा मुजरा कधी केला मला सांगा. सगळं माझं जेव्हा भाषण संपलं तेव्हा बुवांना मी शाहिरी मानाचा मुजरा केला. आणि हे बुवा कुठल्या धुंदीत आले होते, त्यांनी गवळण घ्यायच्या आधी शाहिरी मानाचा मुजरा केला. हा, असो बुवा केला नसता तरी चालला असता. आता ही पहिली गोष्ट. त्यानंतर नंतर बुवा काय म्हणतात, हिला मी कोकणात येऊन झोडतो. बोले ना बुवा, तुम्ही मला कोकणात येऊन झोडताना आता मी तुम्हाला कुठे कुठे झोडते ती बघा. हा, त्यानंतर नंतर काय म्हणतात, तुला आता कसा टायगर बाम चोळीन ना तो समजेल. हा बुवा, मला जर तुम्ही टायगर बाम चोळाल ना, हो योगेश बुवा, मला जर तुम्ही टायगर बाम चोळाल हा तर तुम्हाला जेव्हा फटके बसतील ना तेव्हा तुम्हाला सपोर्ट सपोर्ट लोचन कुठं कुठं लावायला लागेल ते बघा. हा बघा. त्यानंतर बुवानी गवळणीचा विषय घेतला. काय म्हणतात, आता मी काय म्हणाले, होता काळा काळा तो श्यामना. श्याम म्हणजे कोण? श्रीकृष्ण. बुवानी त्याचं स्पष्टीकरण काय दिलं की तो श्रीकृष्ण कसा होता, काळा नव्हता बाई, सावळा होता. आता मला सांगा, आता मला सांगा, आपण विठ्ठलाला विठ्ठलाला सावळा विठ्ठला असं म्हणतो, बरोबर? त्याला काळा असं पण बोलतो. तसंच बुवा सावळा आणि काळा जवळजवळ सेमच आहे. हा, आता ह्यांना बोलताना काही माणसं काय म्हणतील, हे बुवा सावळे दिसतात. काही माणसं काय म्हणतील, हे बुवा काळे दिसतात. तसंच तसंच बुवा. आणि आणि म्हणून काय म्हणाले, होता काळा काळा तो श्यामना. आता बुवा ते समजावून दिलेलं आहे. त्यानंतर नंतर बुवा काय म्हणतात, आता मी एवढं बोलून गेलोय की हिच्या नाकाला मिरच्या बघा कशा झोंबतील. बोलून गेले ना. आता बुवा जर माझ्या नाकाला मिरच्या झोंबतील, त्याच मिरच्या तुम्हाला जर नाही उलटी टांगून खालना मिरचीची धुरी दिली ना तर नाव सांगणार नाही vaidehishelar म्हणून. हा, म्हणून कोणा काय म्हणायचं, आता बुवांनी गवळणीचा शेर घेतला. काय म्हणाले की पहिल्याच नजरेत मला ही पटलेली आहे, कारण हिच्या कुणी जवळ जाऊ नका मंडळी, तुम्हाला सांगताय ह्या राधेची घागर आधीच फुटलेली आहे. म्हणून त्या बुवांना शेरला कसं तोडीसोड उत्तर देते बघा. काय म्हणायचंय, साज शृंगार करून राधा आज नटलेली आहे, आणि पहिल्याच नजरेत या कानाला ही राधा ना पटलेली आहे. हा, ती राधा काय लगेच श्रीकृष्णावरती भाळली नव्हती. म्हणून काय म्हणायचंय, साज शृंगार करून राधा आज नटलेली आहे, आणि पहिल्याच नजरेत या कानाला ही राधा ना पटलेली आहे. या राधेची घागर ना फुटलेली आहे, या राधेची घागर अरे काना ना फुटलेली आहे, आणि याला बाळकान्हाची या राधेला पाहून, आणि याला बाळकान्हाची या राधेला पाहून बघा कशी आधीच फाटलेली आहे. हा, आवडला ना नक्की शेर? हा, बुवांसाठी स्पेशल मी तयार केला होता. हा, त्यानंतर म्हणून काय म्हणायचंय, शोभेला सा नारीला नराचा जोड पाहिजे, पोपटपंची नको प्रश्नाचा तोड पाहिजे, उगाच तोंडाची हवा घालवणारा नको, मैदानी लढणारा पाहिजे, आणि कुत्र्यासारखा भुंकणारा नको, तर सुरात गाणारा पाहिजे. हा, आता बुवांसाठी आधी घेते आणि नंतर बुवांच्या गवळणीचे काढ देते. हा बघा बुवांना काय म्हणायचंय, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान. बुवा बऱ्याच काय काय बडाया मारून गेला पहिल्या बारीत, मी अशी बारी करतो, मी तशी बारी करतो, जशी बाई बारी करणार तशी मी बारी करणार, आता तुम्ही जशी बारी केली तशी मी करणार. हा, शास्त्रात विषय थोडक्यात घेते बघा. किती हलवतो दमान. योगेश बुवा तुमचं नीट लक्ष असू द्या बरं का. किती हलवतो दमान, अंग भिजल ह्याच घामान, अंग भिजल ह्याच घामान. आता जरा शांत बस. तरी हलवून काय उठत नाही, तरी हलवून काय उठत नाही. हा बुवा काय म्हणाले, तुम्हाला बोलले ना तुमचा मान राखून बारी करणार मी, मजा आली पाहिजे. तशीच तशीच ह्या दुसऱ्या बारी पण तुम्ही मजा करा फक्त. हा महिला मंडळ, तरी हलवून काय उठत नाही, तो हातात धरून सामान. हा मग किती हलवतो दमान. आता तुम्हाला वाटेल बुवांचं वय झाले म्हणून त्यांना बोलते, तर बुवांना बोलायचं नाहीये. बघा त्या कुंभकर्णाला सहा महिन्याची झोप ती सहा महिन्याची जाग असते, आणि जेव्हा त्या रावणाला त्या कुंभकर्णाची गरज असते, जेव्हा त्या रावणाला कुंभकर्णाची कुंभकर्णाची गरज असते त्या रामाचं हरण करण्यासाठी, तेव्हा तो रावण त्याच्या सेवकांना त्या कुंभकर्णाला उठवण्यासाठी पाठवतो. आणि म्हणून काय म्हणायचंय, तरी हलवून काय उठत नाही. म्हणजे कोण, तर तो कुंभकर्ण. तरी हलवून काय उठत नाही म्हणजे त्याला एवढी हलवतात तरी तो उठत नाही. बुवा तो कुंभकर्ण उठत नाही म्हणायचं, नाही तर बुवांना काहीतरी वेगळं वाटेल. हा, तरी हलवून काय उठत नाही. आता त्यांनी एवढे प्रयत्न केले, त्यांच्या हातात नको नको त्या गोष्टी होत्या, किती सामान होते, त्या सामान घेऊन त्यांना उठवलं होतं, तरी हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. विषय घ्यायचा नक्की घ्या. हे क्या बात है. किती हलवतो दमान, अंग भिजल याच घामान. किती हलवतो दमान, अंग भिजल याच घामान, तरी हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. हे पाणी घेऊन कळ, अंगाला लागली कळ, पाणी घेऊन कळ. आता बुवांची गवळण बघा. बुवा काय बोलून गेले, का राधे ग करतेस घाई, अति घाई ही कामाची नाही, अग आरामशीर तू बस खाली, काम हे तू नीट कर ना, राधे प्रेमाने हातात धरना अन हळूहळू आतमध्ये घालना. बुवा बोलून गेले ना, म्हणून बुवांना काय म्हणायचंय बघा.
बुवांचे शब्द त्यांच्यावर कसे फिरवते बघा. काकाना तू करतोस घाई, अरे अति घाई ही कामाची नाही, अरे आरामशीर तू बस खाली, अरे काम तू नीट करना. कान्हा तू प्रेमाने हातात धरना, कान्हा तू प्रेमाने हातात धरना, नाहीतर फोडीन तुझं ते तोंडना. कान्हा तू प्रेमाने हातात धरना, नाहीतर फोडीन तुझं ते तो तोंडना. बघा काय म्हणायचंय, काकाना तू करतोस घाई, म्हणजे म्हणजे ते पेंद्या, सुदामा, वाकड्या हे आणि श्रीकृष्ण हे चोरी करण्यासाठी गवळणीच्या घरी गेलेले आहेत. आणि म्हणून म्हणून जेव्हा ते थर लावतात ते हंडी म्हणजे वरणा काढण्यासाठी, तेव्हा ते पेंद्या सुदामा आहेत. आता हा श्रीकृष्ण, हा श्रीकृष्ण त्यांच्या वर चढायचा आणि ती हंडी खालती उतरवायचा. आणि म्हणून काय म्हणायचंय, ते पेंद्या सुदामा सगळे कान्हाला काय सांगतायत, अरे कान्हा का कान्हा तू करतोस घाई, अति घाई कामाची नाही, अरे आरामशीर तू बस खाली, अरे काम तू नीट करना. म्हणजे ते सांगतायत तू व्यवस्थित ती हंडी खाली घे आणि व्यवस्थित आपण सगळे खाऊ, अरे काम तू नीट करना. कान्हा तू प्रेमाने हातात धरना, म्हणजे ती हंडी व्यवस्थित धर हातात, नाहीतर जर ती खाली फुटली, जर चुकून ती खाली फुटली तर गवळणी येतील आणि आपल्याला झोडतील. म्हणून काय म्हणायचंय, कान्हा तू प्रेमाने हातात धरना, नाहीतर फोडीन तुझं ते तोंडना. कान्हा तू प्रेमाने हातात धरना, नाहीतर फोडीन तुझं मी तोंडना. ए हे आणि म्हणून काय म्हणायचं आहे, आता हे बुवा बोलून गेले नाही मधीच की रायगडचा टायगर आहे मी, हा वाघ जर तुझ्यावर सोडला तर काय होईल, भरपूर काय बोलून गेले. म्हणून काय म्हणायचंय, हा रायगडचा टायगर स्वतःला समजतो अतिशहान, हा रायगडचा टायगर स्वतःला समजतो अतिशहान, खेडची वाघीण तुला ठेवील आता चांगलीच धाकात ना, खेडची वाघीण आहे मी तुला ठेवील आता चांगलीच धाकात ना, आणि दुसऱ्या बारीत याची खोडी मी चांगलीच मोडेन ना. आणि म्हणून बुवांनी जो पदाला विषय घेतलेला आहे, बघा बुवांचा विषय काय होता, मग दाढीवाल्या त्या बुवान लग्नाआधीच हिला फुगवली. बुवांनी विषय दुर्वासा ऋषींचा घेतलेला आहे, तर बघा त्या विषयाला काट कशी देते ते. करुण सेवा दुर्वासा ऋषीची त्याने तिलाच भुलवली. आणि बुवा काय म्हणाले, लग्नाआधीच हिला फुगवली. तर बुवा तसा विषय नव्हता, काय होता, लग्नाआधी ना फुगवली, लग्नाआधी ना फुगवली, दाढीवाल्याने तिला फसवली, लग्नाआधी ना फुगवली, दाढीवाल्याने तिला फसवली. हे करुण सेवा दुर्वासा ऋषीची, करुण सेवा दुर्वासा ऋषीची, त्याने तिलाच भुलवली, लग्नाआधी ना फुगवली, दाढीवाल्याने तिला फसवली, लग्नाआधी ना फुगवली, दाढीवाल्याने तिला फसवली. राज्यमंत्री भरत शेटजी गोगावले साहेब यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे. तर बघा काय म्हणायचंय, आज या सामन्यात.
मजा येणार आहे. मध्यरात्री या बारीला रंग हा चढणार आहे. मध्यरात्री या बारीला आज रंग हा चढणार आहे. आणि आज या ठिकाणी शाहीर वैदेही, आणि आज या ठिकाणी शाहीर वैदेही योगेश बुवा तुला नडणार आहे. आणि म्हणून काय म्हणायचंय बघा, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली न काळूबाई सुपारी फुटली. आणि म्हणून काय म्हणायचंय, लोक गर्दीत चढताना, बघा कसा मजेशीर विषय आहे, लोक गर्दीत चढताना कशी झाली हो त्यांची घाय, खाली बघितलं नव्हतं काय, खाली बघितलं नव्हतं काय, बुवाच्या दिल सामानावर पाय, खाली बघितलं नव्हतं काय, योगेश बुवांच्या दिल सामानावर पाय. व दुसरं काय म्हणायचं नाही बघा, त्या ट्रेनला गर्दी असते, ट्रेनमध्ये चढत असताना हे बुवा पण त्या ट्रेनमध्ये असतात आणि बुवांच्या हातात जे बॅग्स वगैरे असतील ते त्यांनी खाली ठेवलेले असतात, त्याच्यावरती सगळे पाय देऊन जातात. म्हणून काय म्हणाले, लोक गर्दीत चढताना कशी झाली हो त्यांची गाय, लोक गर्दीत चढताना कशी झाली हो त्यांची गाय, खाली बघितलं नव्हतं काय, बुवाचं दिलं सामानावर पाय, खाली बघितलं नव्हतं काय, बुवाचं दिलं सामानावर पाय.
खाली बघितलं नव्हतं काय, बुवाच्या दिला सामानावर पाय. खाली बघितलं नव्हतं काय, बुवाच्या दिला सामानावर पाय.
ए हे नायक मराठा समाजाचे खजिनदार तानाजी सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विकास शेठजी गोगावले यांचं गाणं झालं पाहिजे. ते गाणं नंतर घेणारच आहे, दुसऱ्या बारीचा एक पद घेणार आणि त्यानंतर ते गाणं घेणार आहे. तर त्यानंतर गोपाळ शेठ गोपाळ मोरे उद्योजक यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे. तसेच रुपेशजी भिसे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे अनिकेत कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि माझी बहीण साक्षी शेलार ही सूरज सावंत यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे. तर बघा दुसऱ्या बारीचं पद घेते, नीट लक्ष असू द्या. होऊ दे तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. आणि म्हणून शांडिल्याचा विषय घेत आहे, नीट लक्ष असू द्या. रोज घालून वाद बघा होता तो बाद, पण कपटी मनात कसा झाला बरबाद होता.